सकाळी आराध्याने बघा उठल्या उठल्या काय गोंधळ करून घेतला. मी होते कामामध्ये, स्वयंपाक करत होते आणि ही एवढी शांत म्हणून का बसलेली म्हणून बघितलं तर बघा हिने काळा जराने भरपूर उद्योग करून घेतला. आता केला तर केला, म्हणलं चला आता हिचे थोडेसे फोटोशूट पण करून घेऊयात म्हणून हिची दाढी बिडी रंगवली आणि छान असं फोटोशूट केलं. पण फोटोशूट करताना काय तोंडात घालत होती नुसती ती काजळाची डबी, ती मला तर लईच वैताग आणला. तुम्ही बघा ते दोन्ही पण तिचे व्हिडिओ, आता पार्ट वन आणि पार्ट टू पण तुम्ही बघाच आणि मला नक्की सांगाच.
हां, ही बघा आराध्याने काय केलं आहे आणि तोंडाला बघा कसं तिने काजळ लावलं आहे, सगळं बघा कसं खराब करून टाकलं आहे. काजळाच्या अख्ख्या डबीची वाट लावली. तोंडवर कर की आराध्या, बघू बघू, बघा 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 बघा, यू तोंडात घालती, बापरे, आ छी. बघा ही पोरगी, बघा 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 आता बघा अख्खी तोडून टाकली तिने बॉटल सगळी. बघा बघा बघा, इकडे बघ, वर कर तोंड, घे वरती, बघू तुझं तोंड दाखवते सगळ्यांना, बघू बघू. आणि बघा कशी हट्ट करते, बघा बघा इकडे बघा, झोपेतून उठली आणि काम दाखवलं तिने. बघा मम्मी काम करत असताना बघा तिने, बघा सगळं हात बघा तिचे हात बघा कसे केले बघा तिने, बघा बघा तिला मेकअप करायला लागले तरी ती काजळाचं वाटोळं करून ठेवत असते. आणि आता बघा इकडे बघ, वर बघू, दाखव तुझ्या ते तोंडाला बघू, तुझ्या मिशा बघू कशी मनीम्याव सारखे केल्या तू, बघू ना आराध्या, बघू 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 बघा. आणि कशी टेन्शनमध्ये बघा कशी केस ओढती, बघा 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 किती हट्ट करते, बघा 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 झोपेतून उठल्या उठल्या ह्या पोरीने असा कुटाणा करून ठेवला, बघा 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 बघा. आणि किती राग येतो तिला, बघा बघा किती राग येतो, बघा इकडे बघ, इकडे बघ आराध्या, इकडे बघ आराध्या, थोडंसं इकडे बघ जरा, बघू ना इकडे थोडं, बघा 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 तोंडात दे इकडं, चल इकडं आणि इकडं, बघा पायाला बियाला सगळीकडे लावून ठेवलं इकडं आहे. बघू इकडं बघ, वर बघ, घे ना, वर घे ना तोंड दोन मिनटं, हात बघू ना तुझे कसे झाले, बघू बघू हात. हां, आणि माझ्या अंगाला सगळे पुसलंय तिने, सगळा माझा पण ड्रेस खराब करून टाकलाय तिने अख्खा. बघ इकडं, हां कशाला लागतंय तुला, कशाला लागतंय का अंध. हां बघा तिच्या हातात बघा डबी भेटली की तिला बघा कसं असते, लगेच तिला कोणती पण गोष्ट भेटली की लगेच तिला तोंडात घालावीशी वाटते. बघा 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 कशी लपवायला लागली, लगेच लपवायला लागले इकडं. अख्खी तोंड डब्बी पूर्ण खराब केली बघा, ड्रेसला लावून टाकलं. माझा ड्रेस तर बघण्यासारखाच नाही ठेवला त्यांनी. बघू इकडं, दाखव इकडं, दाखव कसं कसं का का अशी करायचं, असं का करायचे, का कुठाने करायचे, होय ग होय ग, का करायचं असं, हां का करायचं. चला हिचा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचं पण बाळ असंच करतं का ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा बघा <laughs> बघा. चला बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर ना, बाय बाय कर ना सगळ्यांना, बाय बाय कर, बाय बाय.
बाय बाय कर ना.
आता ही झालीच होती इतकी काळी, तर म्हणलं आता चला आराध्याला अजूकच छान नटूयात. आता इकडनं घेतलं बोट लावून, तिकडनं घेतलं बोट लावून, दोन्ही गालं रंगवले आणि तिला दाढीला पण काजळ लावलं. आणि आता हिचं हे दाढीचं लुक कसं वाटलं तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. बघा हिची कशी गंमत आहे, वरकर वरकर म्हणलं तर करायलाच तयार नाही.